ये मी मनापासून स्वागत करते मी अन्नपूर्णा मृतप्रसाद कोरगाव याचा ता दोन तारीखला सावंतवाडी नगरपरिषदेचे इलेक्शनमध्ये नगराध्यक्षपदासाठी मी इच्छुक आहे म्हणून सर्व पक्षांना मी विनंती केली असं असताना मी आता अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेली आहे आणि आपण सर्वजण माझ्यासोबत आलेले आहात खूप खूप धन्यवाद खूप चांगलं काम करू <coughs> शहराला न्याय द्यायचा आहे माझी इच्छा आहे आमच्याकडे <coughs> सावंतवाडी शहराच्या नागरिकांचं खूप प्रेम आहे आशीर्वाद आहे सावंतवाडी एक वेगळं संस्कृती आहे नगराध्यक्ष म्हणजे पूर्ण सावंतवाडी शहराचा पालक म्हणून मानलं जातं पालकांनी मुलांना कसं सांभाळावे त्यांचे त्यांना चांगलं संस्कृती शिकवायची आहे त्यांना चांगलं रोजगार द्यायचा आहे प्रत्येक घराघरात लक्ष्मी आणायची आहे सावंतवाडी शहराला एक वेलनोन एक सिटी म्हणून बनवायचं आहे हे माझे विजन आहे माझी स्वतःचा आय टी कंपनी गोसोरसारखी कंपनीना आपण अलायन्स करून आम्ही स्वतःचा आय टी कंपनी आहे कृषी माध्यमातूनचं आत्ता माझे एकशे वीस स्टाफ माझे स्वतःचा आहे असं मला रोजगार सावंतवाडी शहराला द्यायचं आहे इथलं मुलांना इथेच रोजगार दिलं तर प्रत्येक घराघरात मला एक चांगलं त्यांना एक न्याय द्यायला मिळेल त्यांना रोज संधी द्यायला मिळेल आणि सावंतवाडी शहरात एक वेगळं एक आ, स्थान द्यायला मिळेल असं मला वाटतं भारतीय जनता पार्टीचा तालुका महिला अध्यक्ष म्हणून काम केलं तेव्हा सुद्धा नवीन चेहरा आल्यामुळे मला वगळलं गेलं आणि मी अपक्ष लढवले आणि उपनगराध्यक्षाचं काम करायची संधी मिळाली पण मला समोरच्या पक्षातून चांगला ऑफर असले तरीसुद्धा मी म्हटलं आमचा कष्टाचा पैसे आहे ते आमच्याकडे राहणार आहे म्हणून मी सत्तेसाठी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा आठ होते आणि विरोधी पक्षात आठ होते सत्ता अपेक्ष अपक्षाच्या असताना असतानासुद्धा मी त्यांना मदत करून मी त्यांना मदत केलेली आहे आतासुद्धा तेच झालं की आमचं सामाजिक कार्य आहे तुम्हाला मी सगळेजण जाणतात तरीसुद्धा नवीन आलेल्या चेहऱ्यावरला त्यांनी प्राधान्य देऊन त्यांनी तिकीट दिलं दिलेले आहे पण जनता आणि काही पक्षाचे सर्व सर्व पक्षाचे का भरपूर जण माझ्यासोबत आहेत हे निश्चितच तुम्हाला येणारे तीन तारीखला दिसून येईल हे दिशेने आमचं वाटचाल चाललेली आहे आले ना, कशाला नाही पण आपण खूप भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलेलं होतं आणि त्याच्यामुळे आमचे पहिल्यापासून भारत भारत मोदी साहेब आणि आता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत आणि नारायण राणे सगळे मी सर्वांची नितेजी राणे सगळ्यांची म्हणजे काम करायचं पद्धत मी सगळ्यांची ऑनलाईन बघत असते आणि मी त्यांचं आदर्श किंवा त्यांचं कसं काम करायचं पद्धत मी अभ्यास करत असते पण असं असताना त्यांनी बाकीचं पक्षांचं काय झालं मी पहिलं त्यांच्याकडे गेली नाही आहे त्यांनी ऑफर दिलं तरी इथे काय जरी इंटरव्ह्यू घेतलं गेलं आणि तुमच्यासारखी चेहरा नाही आहे असं नाही तसं नाही असं वगैरे म्हण म्हणून आम्हाला होल्डवर ठेवलं आणि लास्टला त्यांनी मला ओबीसीचं सा कारण सांगितलं मी त्यांना सांगितलं की माझी ओबीसी नाही आहे मी कर्नाटकच्या असल्यामुळे माझे ओपन कॅटेगरीमध्येच आहे हे मी त्यांना सांगितलं होतं इट मे बी मी पॉझिटिव्हली विचार करते होणार ते चांगल्यासाठी आणि होणारही चांगलं चांगलंच होणार आहे हे विचार करून मी काम करत आहे तसं मी आज काही विचार करत नाही आहे पण जर सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा असेल तर कोणतरी गॉडफादर पाहिजे पहिलं सावंतवाडी जरा त्याचे आशीर्वाद घेते आणि ते खुर्चीला न्याय देण्यासाठी मी सर्व पक्षांच्या नेत्यांसमोर मी हात जोडणार आणि त्यांच्याकडनं मी रोजगारासाठी आणि डेव्हलपमेंटसाठी त्यांच्या त्यांच्याकडे मी नतमस्तक होणारच आहे ते ते मी माझं काही विचार करत नाही आहे पण जर सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा असेल तर कोणतरी गॉडफादर पाहिजे पहिलं सावंतवाडी जरा त्याचे आशीर्वाद घेते आणि ते खुर्चीला न्याय देण्यासाठी मी सर्व पक्षांच्या नेत्यांसमोर मी हात जोडणार आणि त्यांच्याकडनं मी रोजगारासाठी आणि डेव्हलपमेंटसाठी त्यांच्या त्यांच्याकडे मी नतमस्तक होणारच आहे चांगलं संस्कृती वाढवायचं आहे चोवीस तास पाणीचे आहेत अंडरग्राऊंड वायरिंग आहे युवतींना एंटरप्रेनरशिप आहे चांगलं आरोग्य सुविधा आहे चांगलं वॉशरूम बनवायचं आहे इथलं मुलांना जिल्हा परिषदची शाळा नगरपालिकेमध्ये वर्ग करून त्यांना चांगलं करायचं आहे ओपन जिमची आहे त्याच्यानंतर तुम्हाला योगा सेंटर्स आहेत असं खूप विजन ठेवून मी काम करते त्याच्यामुळे सावंतवाडी शहरावर मी प्रेम केलेले आहे स्वच्छ स्वच्छ ऑलरेडी आहे पण अजून स्वच्छ सत्तावन्न किलोमीटरचे शहर आपले आहे अजून गल्लीबोळत कुठे रस्ता नाही तर त्यांना रस्त्याची सुविधा करायचं आहे समृद्ध सशक्त आणि सुंदर सावंतवाडी शहर मला बनवायचं आहे हे सावंतवाडी शहर वासियांचे प्रेमामुळे होणारच आहे कसं असतं राग हे स्वतःला मारत असतात त्याच्यामुळे प्रेम केला काय आपलं जबाबदारीने आपण ते करू शकतो हे आमचे आईवडिलांनी शिकवले शिकवण आहे त्याच्यामुळे प्रेमाने शहर जिंकायचं मग आपलं नेते मंडळी आहेत त्यांचे मन जिंकून सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा आहे